शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वारणवती चांदोलीधरण येथे पर्यटनासाठी आलेला तरुण वारणा नदीत बुडून बेपत्ता. वारणावती तालुका शिराळा येथे मित्रांच्या सोबत चांदोली येथे पर्यटनासाठी आलेला युवक वारणा नदीत बुडून बेपत्ता झाला आहे. मंगळवारी दुपारी 3च्या सुमारास ही घटना घडली. आशुतोष अशोक चौगले, वय 27, राहणार अंकलखोप, तालुका पलूस असे बेपत्ता युवकाचे नाव आहे. याबाबत घटनास्थळी मिळालेली माहिती अशी, तसेच कोकरूड पोलिसांनी दिलेली माहिती अशी, आशुतोष आणि सहकाऱ्यांनी चांदोली धरणाच्या पायथ्याशी पार्टी केली. दुपारी जेवण करून तो व सोबत आलेले 6 युवक वारणा नदीमध्ये आंघोळीसाठी उतरले. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे आशुतोष पाण्यात बुडू लागला. सोबतच्या मित्रांनी तसेच स्थानिकांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे तो वाहत जाऊन बेपत्ता झाला. ग्रामस्थ तसेच कोकरूड व शाहूवाडी पोलिसांनी शोध घेतला, मात्र रात्री उशिरापर्यंत तो सापडला नाही. 4 महिन्यांपूर्वी याच ठिकाणी वारणानगरचा एक तरुण अगदी तशाच पद्धतीने वाहून बेपत्ता झाला होता. तिसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह सापडला. पुन्हा त्याच ठिकाणी त्याच पद्धतीने ही घटना घडली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.